आवडीचे
चॉकलेट भेटेल त्यातून. Okay,
Hello guys, welcome back to my YouTube channel. तर गाईज आज अ, सुट्टी आहे आणि राजवीरचे पप्पा आणि राजवीरनी खूप सारे चॉकलेट आणलेले आहे आणि आता मी खेळणार आहे एक गेम. तर अ, मी नाही खेळणार आहे, राजवीर आणि राजवीरचे पप्पा दोघं खेळणार आहे गेम.
नाही, तू नाही.
खूप इंटरेस्टिंग व्हिडिओ होणार आहे, तर व्हिडिओ व्हिडिओ कंटिन्यू बघा.
मम्मी कोण आहे? मम्मी जज आहे.
जज मम्मी जज आहे.
जज आहे मम्मी. कोणी चिटिंग नाही करणार हे लक्ष देणार आहे मम्मी. आणि आमच्याकडे काय खूप सारे आहे मार्कर.
ओके,
आता आम्ही बनवणार आहे गेम. चलो रेडी.
रेडी.
पटकन बनवा, मी तर एक्साइटेड आहे.
राजवीर तर एनी टाइमच एक्साइटेड असतो. ओके राजवीर, तू गेमच्या पहिले चॉकलेट खात आहे?
नाही, मी ठेवतोय.
ओके,
अरे त्यात काऊन ठेवत आहे पण तुझे काढू नको ना सगळे गे.
काढून नको ठेवणार राजवीरा.
काय नाही यार.
काय नाही.
गे गेम तर एक्सप्लेन करा.
हा गेम असा आहे की मी सांगेन तो केच पेन राजवीरला एका केच पेनने उचलायचा आहे विदाऊट दुसरा केच पेन न हलता.
हम्म हम्म ओके
मम्मी मम्मी इकडे कसं जरा
ठीक आहे.
खूप डेंजर गेम आहे.
हे कसं आहे मागून पा.
हो रे राजवीर, तुला बरं वाटते का आता?
हो
तर गाईज राजवीरला तीन दिवस झाले ताप होता आणि आता त्याला थोडं बऱ्यापैकी बरं वाटत आहे, औषध सुरू आहे त्याला.
चलो राजेश स्टार्ट.
हो, थांबा थांबा.
तर आज त्याला थोडंसं इंटरेस्टिंग काही असं म्हणून आम्ही एक गेम प्लॅन केलेला आहे.
हे नाही, हे नका फोडू, हे नाही फोडू, हे पॅकेट आहे.
ओके
हो
अरे तू सगळेच नको फोडून ठेव ना राजवीर,
जाऊ दे ना राजवीर.
काढेलच तो सगळे, माहितीये का? बरं स्टार्ट तर करा.
ओके राजेश.
हे दोन आहे माझे.
हा पिंक व्हेरी गुड.
कसं केलं? वा,
आता हा
अरे वा.
ओके. आता हा रेड.
हा
व्हेरी गुड. आता हा वर उड हवेत.
इझी होता.
हा हा हवेत उडून दाखव. आता हा
मी नाही आहे गेम मध्ये,
नो
ओ
मी गेम मध्ये नाहीये, मी फक्त इथे बसून यांना बघणार आहे आणि चॉकलेट खाणार आहे.
नाही, हा जज आहे, जज.
हा जज आहे.
चॉकलेट नाही, चॉकलेट नाही खायचं.
तू जज आहे तू.
हा चॉकलेट नाही खायचं.
मला चॉकलेट नाही देणार का बरं?
नो, जास्त चॉकलेट नाही खायचं.
दे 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 थोडं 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 थोडं.
राजू मला चॉकलेट देशील यार?
हा
ठीक आहे, पण हे पहा मी एकच दिला,
व्हेरी गुड. आता हा जो आहे
चालते,
पूर्ण नाही, मी थोडस दिल.
ना हा ऐक, हा जो ग्रीन आहे ना याच्या मधातून असा उडाव वर.
ठीक आहे, चालते.
चलो let's go, तुम कर सकते हो.
काय करू?
काढ ना बाहेर.
नाही होत.
पोपट हो गया राजवीर का.
कुछ नाही, कुछ नाही, कुछ नाही. फिर से, फिर से, फिर से.
नाही होत ना.
होते ना, होते. आता इथे ठेवतो ना मी थोडा. आता आता वेरी गुड. अभी ये
नाही.
Very good.
हा
ओके, अब ये हाथ हाथ से नहीं बाबू, देना मग वापस.
हात लागला. असं झालं.
अच्छा लो, ये क्या कर रहे हो आज? क्या हो गया ये?
अरे
आराम से ना, आराम से. ये हा गेम किती डेंजर मी प्लॅन केलेला आहे. त्यातला एक काढताना दुसरा केच पेन बिलकुल हल्ला नाही पाहिजे दीपाली, कळलं का?
आला नाही पाहिजे. ओके, येस.
आता नाव your
आणि जिंकल्यावर काय भेटणार आहे?
चॉकलेट अजून काय?
चॉकलेट.
एक मिनिट, हे निघालं होतं असं लावते.
टिंग टिंग.
पण एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. तो खालचं कसं निघेल?
हा होते ना, होत. खालता नाही, खालता नाही, खालता वरचे वरचे.
हा वरचा वरचा करता येईल ना. हा कोणता? हा वाला. ओके, तू मागे सरक, तू नको हलवू.
नो नो इश्यू.
तरी पण तरी पण एक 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 जिंकली मी,
नो, नाही
खेळू.
एक जिंकली ना मी.
नाही, तू हारली पुन्हा गेम.
पण एक तर जिंकली होती, त्याचं एक बाईट द्यावं लागेल.
नाही ना,
ठीक आहे,
एक बाईट.
नो, नाही, तू ही हारली आहे पप्पा.
ठीक आहे, ठीक आहे राजू, एक बाईट, एक बाईट दे
नाही, हा- तू हारली.
पण मी फर्स्ट मध्ये जिंकली होती ना. हो जिंकली होती ना.
नो, तू फर्स्ट मध्ये नाही, पुन्हा राऊंड खेळायचा होता, तुला एका मिनिटात हारून टाकली.
बापरे, बरं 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 बरं.
राजू. फक्त हा आणि हा. जर हा तू सक्सेसफुली वर उडवला तर you are the winner असा.
बरोबर.
येस.
हा,
अरे बाप, एकदम वर गेला राजवीर.
अभी लास्ट लास्ट मोमेंट और तुम जीत जाओगे डेअरी मिल्क चॉकलेट.
तर गाईज गेम खूप इंटरेस्टिंग होत आहे.
जिंकला राजू.
लवकर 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 तुम्ही युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आपल्या, कारण की असे इंटरेस्टिंग
चलो आम्ही
नाही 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 नाही, मी दाखवणार आता.
व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळणार आहे आपल्या चॅनलवरती.
हे जे आहे हे सगळे चॉकलेट राजूने ऑलरेडी काढून ठेवले. आता याच्यातले एक चूज करणार आहे राजू, कोणता खायचा त्याला.
अच्छा,
कोणता पाहिजे राजू?
ओके. राजवीर विनर आहे म्हणून राजूने कोणते चॉकलेट घेतलं राजवीर?
व्हेरी गुड. ठेवून दे आता बाजू.
ओ my गॉड, फ्यूज.
अरे पप्पा, तुमची बारी.
ओके,
ए राजवीर, मला पण दे ना थोडस.
नाही, त्यासाठी गेम खेळावं लागतो.
मला खेळू देणार आहे का तुम्ही?
खेळू दे मम्मीला आता, मम्मीला एकदम नाही, मम्मी एकदम खतरनाक बनवून आता
अरे आता मम्मीची बारी आहे तर. बनव. ए, बनवा ते पहिले बनवा.
बनवून घ्या पहिले.
थांब थांब.
चालेल, बनवा.
दाखव ना बनवताना. अभी देख, एकदम डेंजर वाला बनाते, मम्मी को आना ही नहीं चाहिए. असे ठेव राजू.
एवढंही टफ नका बनवू यार, जमला पाहिजे मला.
जमतो जमतो.
पप्पा नाही हं.
ना
नाही,
हो मी बनवीन असं असं.
खूप लागले एक आता ठेवून
पप्पाची टर्न आहे आता, बघू पप्पा किती जिंकतात.
नाही नाही
काही जिंकणार नाहीये पप्पा.
नाही मी खेळतोय.
नाही ना, पप्पाची टर्न आहे ना आता.
ठीक आहे ओके सरदार खेळली नाही तुम्ही करा.
तर मग मीच माझ्यासाठी करू.
मा नाही
मी तर इझी करतो.
नाही नाही
यार राजवीर, एक चॉकलेट नाही भेटलं रे मला.
थांबा थांबा मी बनवतो. इझी बनवून घेतो.
ठीक आहे,
नाही
हे एवढं तेव्हा चॉकलेट. हे तू खरं सांग, मला जिंकू द्यायचं आहे की म्हणजे मला चॉकलेट खाऊच नाही द्यायचं आहे, ठरवलेलं आहे का तू?
एकदम टफ बनवलंय त्यांनी.
हे असं एवढं जवळ जवळ कसं काय काढणार मी? हे बघ, हे किती जवळ आहे.
थांबा याला मी
हे असं हे असं ठेव ना,
ना
थोडस थोडं दूर दूर गेलं राजवीर.
मग कसंच नाही खेळू शकत मी.
चला.
हा सांग.
चलो स्टार्ट.
Oh my God.
I am the winner.
नाही हे नाही
ये राजवीर, पप्पाला इझी बनवून दिला की काय?
सरक सरक.
अरे बाप,
नाही हे
अरे बाप, आपले चॉकलेट गेले राजवीर आता.
घाल
खालचं नाही निघत, खालचं नाही नाही खालचं नाही.
खालचं नाही निघत राजवीर. अरे खालचं नाही निघत, वरचं हलणारच आहे.
नाही एका ह्याच्यात दोन
दोन दोन कसे निघतील?
दोन
ठीक ठीक आहे. सरक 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 सरक.
बेकार. ग्रीन निघालेला होतो राजवीर.
परत लाव लागेल तर नीट लाव, नीट लाव ना, नीट लाव ना जरा.
करा.
अरे हे नीट लाव, हे असे लाव, असं लाव, असं ठेव, असं ठेव.
मग याच्यावर असं
हां चालतं. सांग आता कोणतं रेड.
कोणतं काढायचं?
हा दोन्ही
हे दोन.
शाबाश.
झाले. काय
हे आलं एक पिंक.
Good Boy.
done. पप्पा जिंकले आता. पप पप्पाला भेटणार आहे चॉकलेट. पप्पा is winner. कोणतं घेतला?
ए पूर्ण नाही खायचं.
नाही नाही, एक बाईट आहे फक्त, One bite आहे ना.
One bite, one bite.
राजू ते हात नको लावू.
आता माझी टर्न आहे.
नो, माझी टर्न आहे.
अरे यार, मला एक बाईट नाही दिलं राजवीर.
कारण की तू हारली आहे.
Thank you, thank you Rajveer.
पण ही हारली आहे, चीटर ही.
<laughs>
भंडारा
आता कोणाची टर्न आहे?
चालू आहे हा.
Oh my.
एका वेळेस दोन जण खेळणार, राजवीर आणि राजवीरची मम्मी म्हणजे
ओके
हा,
दीपावली.
ठीक आहे,
आता सांगा मी कोणतं काढू?
चल रेडी. आता कॅमेरामॅन बदलणार आहे.
स्टार्ट.
नाही नाही नाही
तू आणि मी आहे ना, आपण दोघं आहे ना.
पप्पा, तुम्ही आमच्या दोघांना सांगा.
अरे तर ते मग मी शूट करतो सोबत सोबत.
अच्छा.
ते पहिले ऐकून घ्या. हे बघा, एक एक जर मी काढलं तर मला वन बाय चॉकलेट भेटेल.
नो,
नाही,
बरं दोन काढले तर वन बाय चॉकलेट.
नो, पूर्ण गेम झाल्यावर.
मग किती काढले तर?
पूर्ण गेम झाल्यावर.
Okay ready Rajveer?
अरे बा, हे बा, मी सांगून ठेवतो, मी तुम्हाला सांगून ठेवतो, हिचा एक बी राऊंड हा ही एक बी कटर आणि ही हारली बीच मध्ये गेम मध्ये तर हिला बाहेर काढून देईल.
ते हालत आहे, खाली बस.
Yes yes,
done.
Okay,
म्हणजे मला बाहेर काढायचा प्लॅन पहिलेच झालेला आहे.
आरामशीर खेळणार मग.
चला.
चलो स्टार्ट.
हा दीपाली, रेडवाला काढ बाजूला.
नाही, माझा
राजवीर रेडवाला काढ बाजूला, तो तिकडे दीपालीकडचा.
कोणता
Very good. Deepali हा ग्रीनवाला काढ, ऑरेंजवरचा ग्रीन काढ.
त्याला एवढं इझी दिलं. ऑरेंज जसा ग्रीन हा वाला.
हा बाजूचा पेन नाही हलले पाहिजे. अरे अरे असं काय?
<laughs> अरे जी
Very good Dipali.
पप्पा, Hard hard
तो काढ हा पर्पल.
पर्पल हा वाला.
हम्म
हारला हारला, हा हारला.
हम्म जाऊ दे जाऊ दे, चालते, तेवढा चालते राजू. हा राजू तो ब्लू वाला काढ, तो मम्मीने आता हलवला होता.
कोणता?
हा
अरे थांब थांब,
हल्ला खूपच हल्ला.
ठीक आहे ठीक आहे, ब्लू वाला काढ.
एक
Very good Deepali. हा ऑरेंजवरचा ग्रीन काढ, ऑरेंजवरचा ग्रीन हल्ला नाही पाहिजे आता दुसरा.
हा हा
हा आता देणार नाही मी चान्स कोणालाच. हो व्हेरी गुड. दीप राजवीर तो ऑरेंजवाला काढ.
हा कोणता
त्याला तुम्ही खूपच इझी आहे.
कोणता?
हा
हा दीपाली तो ग्रीनवाला काढ, डार्क ग्रीन ऑरेंजवरचा.
हा
हा एक बी गेम हल्ला नाही पाहिजे.
पप्पा नाही, याला दुसरा दे, मला तो खरं
काढू दे ना, काढू दे ना.
मी हा काढू का?
यांना.
हा काढ काढ आता, वन बाय वन एक एक जण काढत राहा, मी नाही सांगत आता.
ओके काढ राजे, तुझी टर्न आहे.
काढत राहा एक एक जण, तुला जो काढायचा. Very good,
Very good.
चलो काढ एक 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 काढा फटाफट, दोघेही जिंकले पाहिजे.
हा काढ राजवीर.
आता कोणताही पेन हलला तर तो आउट आहे. हा चलो दीपाली, बापरे बाप,
हल्ला.
Very good. पण त्यांनी रिस्क घेतला ना, एवढा कोपऱ्यातला काढला त्यांनी. चला, दोनही दोघंही आता विनर झालेले आहे. यांना वन वन बाईट आता चिक्की देऊ आपण फक्त.
आता आम्हाला एक एक बाईट. चिक्की नाही, हे वालं हे वालं
ठीक आहे का?
हे म्हणायचं.
वन वन बाईट, त्याच्यापेक्षा जास्त नाही.
वन बाईट.
आणि जजला पण वन बाईट.
जजला नाही, जज खेळी तेव्हा. Thank you.
नाही नाही नाही, जज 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 राजीव जजला.
घेऊन जावा. Thanks for watching guys. जर व्लॉग आवडला तर लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करून आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सपोर्ट करा. Thank you. तर भेटूया आपण आपल्या नेक्स्ट व्लॉगमध्ये. Bye bye.